सोलापुरात मुंबईला जाणाऱ्या एस टी बसमधून प्रवाशाला बोलण्यात गुंतवून बॅगेतील चार लाख शहात्तर हजार रुपयांचे सोने लुटणारा चोरटा तपासात आंतरराज्य गुन्हेगार म्हणून समोर आला. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला हरियाणामध्ये जाऊन पकडले. त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला असून बुधवारी पथकाकडून या प्रकरणाचा पोलखोल केला. अजय कुमार बजरंगलाल सांसी, वय सव्वीस, राहणार किकोरी, तालुका हिसार, राज्य हरियाणा असे पकडण्यात आलेल्या आंतरराज्यीय गुन्हेगाराचे नाव आहे. याबाबत परमेश्वर नरसप्पा बेळे, वय एकोणसाठ, राहणार डोंबिवली पूर्व यांनी एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला होता. यातील फिर्यादी हे मूळचे धाराशिव जिल्ह्यातील वडगाववाडीतील आहेत. कामानिमित्त मे महिन्यात ते गावाकडे आले होते. येथील काम उरकून ते पुन्हा मुंबईला जाण्यासाठी एकवीस मे रोजी सोलापूर बसस्थानकातून एस टी बसमध्ये बसले होते. त्या दरम्यान दोन अनोळखी व्यक्तींपैकी एकाने त्यांना बोलण्यात गुंतवून ठेवून दुसऱ्याने फिर्यादीची बॅग फाडून आतील पंच्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरले होते.